म्हणत भेटल जवानी दुनियात मला आता काढावं पुण्यात.
क्या बात है. नम सोनियाचे नांदन माझ्या पाया झाईल्याचा हार ग, पाया झाईल्याचा मानसन सोनियाचा हार ग.
You get to hear me now.
Hello everyone, तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आज आहे अनिकेत दादाची हळद. काल झाल्यात दादाचं हे झाले काल <laughs> तळण पापड्या झाल्यात काल. तर त्याचा ब्लॉग मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तुम्ही लवकर जाऊन बघा. आणि आता आम्ही रेडी होऊन निघालो आहे वहिनीच्या घरी, म्हणजे प्राचीबाईच्या घरी हळद घेऊन. सगळ्या कलवऱ्या आत्या आमच्या आम्ही सगळे निघालो आहे तिकडे. सो आजचा पण ब्लॉग खूप एन्जॉय करा. पहिला जाऊन तुम्ही दादाच्या तळणचा ब्लॉग बघा. आणि आज खूप म्हणजे खूप एन्जॉय होणार आहे. सगळे फॅमिलीवाले एकत्र येतील. आज दादाची खूप मोठी हळद आहे. सो आम्ही खूप सारे एन्जॉय करू. ये देखो हमें लड़के वाले, ये देखो लड़के वाले. ए पोरा तेज, ए पोरा डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डिंग चिक. कसं नाचते बघा. हम है लड़के वाले, अभी जा रहे लड़की के घर पे.
बस करतो बरं, माझ्या दातान जास्त घेतला तोंड उघडला.
कोण शेवटचा दिवस आहे ना आज? काय काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय, काकाचा शेवटचा दिवस आहे ना आज?
शेवटचा दिवस म्हणजे काय? काकांनी रडायला पाहिजे. परवापासून काय होईल बिचारे काका. उद्या काका जाईल.
बाबा हिला बसता येत नाही, टोपीवर बसते. मग काय झालंय?
या पोरी बोलतो काका काका रडन बोलतो.
चप्पल.
होय नखरा हवा हवाई आणखी काकासला दिली का हवा?
दिली, कितीच दिली हवा.
नवरदेव अख्खा गरम झाला.
गरमी गरमी झालंय.
हॅलो, मोर झोपला बरं. हो. जाऊ दे, चल तिथे जाऊन करू.
ऊन लागलं ना मोराला.
आता ऊन पण लागलाय.
वहिनीच्या घरी पोचलं ना? ए श्रेया, वहिनीच्या घरी पोचलं ना?
बाबा, पोहोचलो.
आले आले काय भेटलं?
यांच्या लाईटी आहेत, आपल्या लाईटी ना, आपण इथंच राहतो.
हा ना श्रेया, आज इकडूनच हळद खेळू.
आपण इथूनच जाऊ, इथून नाचून बिचून तिकडे जाऊ, लास्टला लाईटी आल्या मग बस झाला.
वहिनीच्या घरी आम्हाला जेवण आहे छान.
आणि माझी मी आरसीबी नाही.
आम्ही आलोय प्राचीबाईच्या घरी हळद घेऊन, नवऱ्याकडचे सगळे. हे बघा श्रेया, अख्खा मेकअप उतरून गेला नाचून नाचून. आता घरी गेलो परत मेकअपच आहे.
परत हा ना.
हळद आहे ना.
काय फेशियल स्किन केअर केलेला सगळा गेला 4 दिवस.
सो फायनली मी रेडी झाली आहे. सकाळी आम्ही जाऊन वहिनीची हळद देऊन आलो. दिवसभर खूप नाचलो. घरी येऊन थोडीशी रेस्ट केली. रेस्ट करायला पण नाही भेटली because तेजूचं नेल आर्ट करायला गेलेलो आम्ही. त्याच्यानंतर आत्ता मी रेडी झाले दादाच्या हळदीसाठी आणि सगळे रेडी होऊन खाली गेले, तर आम्हीच राहिलो होतो because तेज खूप रडत होता, त्याच्यामुळे आम्हाला लेट झाला आता खाली जायला. तर खूप सुंदर अशी साडी मी वेअर केली आणि तेजूने पण खूप छान साडी वेअर केली. थोडं सिमिलर आहे पण कलर थोडा डिफरंट आहे. मस्त झालोय रेडी आणि आता जातोय खाली because दादाची हळद चालू झाली आहे खाली. थोडे आपले जे फंक्शन्स असतात ते सुरू झालेत. सो आता आम्ही पटकन खाली जातोय आणि खूप सारा एन्जॉय करतोय. तुम्ही शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये असंच राहा.
पर्वते रानावो पर्वते राणा जटीला साव मारी लगावो कारेल्या मुतला जल अरे तुला मी वालवत रंगारे दादा बहिणीची पाडोकी रंगवूनी देवा पालखी नेली ग. बोऱ्याचे दुकानी तुला मी वालत बोरे आधी नाही.
चिकन खायला आले.
तुम्ही पण ना.
<laughs> सगळं काही चालू आहे तिकडे दादाचं आणि आम्हाला इकडे आमची पेटपूजा पडली आहे.
बिचारा परले वरती असायला पाहिजे होता.
काय
वरती असायला पाहिजे, बिचारा परले तो.
तो परले ना, आता तो एवढा दमले, आपण हातात घेऊन फिरू.
आपण हातात घेऊन फिरू.
दादाला लोक उतरूच देत नाहीत खाली, एवढी गर्दी आहे डेंजर. बाप रे, हे बघा ही कशी बघती रश्मिका मंदाना. रश्मिका मंडाला आहे, शायनिंग करते नाही.
हे आत्याला सांगा या लग्नाला, रे काकाला सांगा या लग्नाला. हे माया मावशा आईला गो, आईला दादाचे हलदीला मांडवण येऊनशी लागलं न गो, नुराला आज काय पोकाया. एकम्यावर उपली पयली हलदू पयली हलदू.
होय, दमले के? बघ कशी झाली डायरेक्ट सजून धजून आलती आणि बघा हिचा अवतार कसं झालं. बाप रे, एवढं नाचलोय आम्ही, एवढं नाचलोय खतरनाक डायरेक्ट स्टेजवर. हे बघा, हिला तर उठताच ये ना. रांजू, काय होतंय? राहू द्या, उद्या नाचायचं अजून. आता तर अजून नाचायचंय. खाऊन पिऊन, खाऊन पिऊन, पिऊन नाही, खाऊन.
पाणी पिऊन.
पिऊन नाचलो लय मारत ना आपल्याला.
पाणी पिऊन, पाणी पिऊन.
एवढं नाचलो बापरे, एवढं दमलो, एवढं घामाने पागल झालेलो. काय ग? सो आता बसलो येऊन खाली, बाहेर चाललोय, गर्दी आहे खूप बाहेर. दादाचे सगळे फ्रेंड्स आणि सगळे लोक येत आहेत, दादाचे मित्र वगैरे. तर तेच दादा त्यांच्यात बिझी आहे. हिला काय होते बघा, कुछ तो हुआ है, कुछ कुछ होता है. दमल्या बाई माझ्या पोरी सकाळ धरून नटून नटून. अगं भैया <laughs> गेली का? लाजून गेली होय, लाजून गेली. कशी लाजत बघा माऊ. <laughs> लपली बघ ना ती. तरी अजून हळद बाकी आहे ना?
आता फक्त थोडेस गेले, 5 तास गेले.
हे बघा, हे बघा आली. हा, थोडंसंच नाचले, अजून बाकी आहे, खूप काही बाकी आहे. अजून खूप नाचायचं आहे. जेवल्यावर परत. मी तर नाही जेवले, मी जेवणार पण नाही. मटण नाही खात, चिकन नाही आहे, चिकन टिक्का आहे फक्त, फ्रायवाला आहे. मटण आहे, मटण खात नाही मी, भाकरी खाते, फक्त भाकरी खाते आता पोरींसोबत मस्त. काय ग बाय, चप्पल घालते?
आमचा अनिकेत दादा. एकच वादा, आमचा अनिकेत दादा.
पावली संदीप ये दादाला रे, कमलाकर ये दादाला. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया तो काग तुम्ही रुसल्या ग, बाया तो काग तुम्ही रुसल्या. या ये. वा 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 वा. आईचा लय जीव आहे अनिकेत दादावर. एकनाथ शेठ कुठे आहेत? एकनाथ शेठ आहेत का स्टेजवर उपस्थित? आई ये. इकडे इकडं कॅमेरा तुझ्यासाठी, इकडे बघ आई. आई, आईचा आनंद गगनात मावना असं झालेला आईला. हा. क्या बात आहे गुरुदादा, क्या बात आहे गुरुदादा. आईचा आनंद एवढा आहे ना आज अनिकेत दादाच्या हल्दीला तो गगनात दिला म्हणजे काय समजत नाही, एवढी खुश होती. तुमच्या दोघांसकट या पूर्ण म्हात्रे परिवारचा आवाज काय आहे, तो या खुटारी गावाला ताकद दिसली पाहिजे. सोन्याचा हार मागता ना, सोन्याचा हार, पण मी सांगतो, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया तो कागा तुम्ही रोसल्या ग, बाया तो कागा तुम्ही रोसल्या. हा, ही आहे अनिकेत दादाची ताकद. पहिले अनिकेत दादालाच उचलू. अरे हे अनिकेत दादा, काय पाहिजे बायांना मान?
विनय शेठच्या पोऱ्याला थार पाहिजे.
क्या बात है. नाम ठार गाडीचे नाना सारी दुनिया झेले कार ग. अनिकेत दादा आमची झाला हान ग, भली मोठी ती थार ग.
अरे रे कडब्रेक केला त्यान हा पान फुलच्या पुण्यात. म्हणत भेटल जवा मी गुन्ह्यात, मला तसं करावं पुण्यात. भेटल जवा मी गुन्ह्यात, मला तसं करावं पुण्यात. भेटल जवा मी गुन्ह्यात, करावं पुण्यात. भेटल जवा मी गुन्ह्यात, मला तसं पुण्यात. भेटल जवा मी गुन्ह्यात, मला तसं करावं पुण्यात.
अनिकेत दादाच्या हळदीला.
उरकून घेतलं मी पण. झालं. कशी दिसते? भाऊची हालत झाली, सगळे दमलन, 4 वाजले, झोपून परत आले. आणि आमच्या वीरनी बघा कसं नियोजन लावलं सगळं, डायरेक्ट थाळीवर खायला.
गादीला
आम्ही झोपून सकाळी परत उठायचं लवकर.
4 वाजले 4.
झोपताच खायला.
रेसिपी बोलले.
काय बोलला?
झोपताच खायला आम्ही जागच राहू.
अय बास ना, मन नाही भरलं के? सकाळचे 4 वाजलेत, अजून पण बाहेर वाजते, अजून पण दादाची हळद जोरदार चालू आहे. पण खूप एवढी झोप आली आहे भयंकर. सगळे येऊन झोपलेत, फक्त आता दादाचे मित्र वगैरे आहेत सगळे, त्या लोकांचा डान्स चालू आहे. तर आम्हाला सकाळी परत 8 वाजता उठायचं आहे, दादाची आंघोळ पण आहे आणि छोटंसं फंक्शन पण आहे सकाळी. सो आता मी झोपते. Thank you ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल. Bye, good night, take care.